श्री स्वामी समर्थ. तर चला, काय काय शॉपिंग केली त्याच्या व्हिडिओला आपण आज इथे टाईम वेस्ट न करता सुरुवात करूयात. तर हे आहेत आईस्क्रीमचे बाऊल. खूप सुंदर बाऊल आहेत. मी मागच्या वर्षी देखील सहा बाऊल असे ऑर्डर केले होते आणि ह्या वर्षी देखील सहा बाऊल ऑर्डर केलेले आहेत. मी काचेचे बाऊल घेत नाही, कारण की मुलं आईस्क्रीम खातात आणि कुठेही ठेवतात, त्याच्यामुळे फुटण्याची शक्यता असते. तर हे बाऊल घेतलेले आहेत. क्वालिटी आणि त्यांची डिझाईन देखील खूप छान आहे. याच्यामध्ये चार पाच आपण स्कूप आईस्क्रीम टाकू शकतो. हे मला बाऊल खूप आवडलेले आहेत. तर नेक्स्ट आहेत, मी इथे काचेचे मोठे बाऊल ऑर्डर केलेले आहेत. माझं कुकिंग चॅनल असल्यामुळे मला असले बाऊल लागतच असतात, त्याच्यासाठी मी इथे हे बाऊल ऑर्डर केलेले आहेत. तर मी सगळ्यांचा स्क्रीनशॉट शेवटी दिला आहे, म्हणजे तुम्हाला त्यांची प्राईस काय आहे ते समजेल. तर याप्रमाणे व्यवस्थित त्यांना पॅक केलेलं होतं, कुठलाही बाऊल फुटलेला नाही. पाव किलो, अर्धा किलो, एक किलो असे हे बाऊल आहेत. परंतु त्यांच्यामध्ये जर बघितले तर अर्धा किलो, पाऊण किलो आणि दीड किलो असं पीठ बसू शकतं किंवा पाणी देखील बसू शकतं, असे हे बाऊल आहेत. क्वालिटी खरंच यांची छान आहे. जर आवडत असतील किंवा इच्छा असेल तर घेऊन बघा आणि प्राईस देखील यांची खूप कमी आहे. तर हे बाऊल मी असे घेतलेले आहेत. तर नेक्स्ट आहे, इथे मी घेतलेलं आहे बघा, कुल्फींचे मोल्ड घेतलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये आपण कुल्फ्या करतो. मागच्या वर्षी मी ॲल्युमिनियमचे मोल्ड घेतले होते, यावर्षी मी असे मोल्ड घेतलेले आहेत. या एकाच मोल्डमध्ये सगळ्या प्रकारच्या कुल्फ्या आपण ट्राय करू शकतो. चोकोबारचं देखील ऑप्शन आहे, कुल्फीचं आहे, ट्रायंगल कुल्फी देखील आहे. बघा याप्रमाणे याची देखील क्वालिटी खूप छान आहे. ज्या वस्तू मी ऑर्डर केल्या, ज्यांची क्वालिटी चांगली आहे तेच मी ठेवलेले आहे. ज्या मला आवडल्या नाही त्या मी रिटर्न केलेल्या आहे. बघा, मी याच्यामध्ये कुल्फी करून बघितली, खूप छान याला ग्रीप आहे. बघा, खालून पूर्ण आतपर्यंत कुल्फी याच्यामध्ये सेट होते आणि हे स्टँड पडण्याची देखील भीती नाही, कारण त्याला खाली एक डब्बा देखील आलेला आहे किंवा एक बॉक्स देखील आलेला आहे. तर नेक्स्ट आहे, याप्रमाणे ग्लास ऑर्डर केलेले आहेत. कोल्ड कॉफी किंवा हॉट कॉफी आपण बनवतो, ते मिक्स करण्यासाठी मी याप्रमाणे ग्लास ऑर्डर केलेले आहेत. उन्हाळा म्हटलं की मुलांना कोल्ड कॉफी खूप आवडते, लिंबू सरबत आवडतं, तर ते मिक्स करण्यासाठी मी असे इथे मुलांना हे मग ऑर्डर केलेले आहेत किंवा ग्लास ऑर्डर केलेले आहेत, त्यांना झाकण आहे. तर हे झाले, यांची देखील क्वालिटी खूप छान आहे. आता पुढे मी मुलीसाठी एक टिफिन ऑर्डर केला होता, अजून त्याला बाहेर काढलाच नाही, कारण पहिले देखील टिफिन शिल्लक होते. हा मला आवडला म्हणून मी घेतला. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर असे टिफिन आहेत, कारण की मुलगा मुलगी दोघंही स्कूलला जातात, मुलगी कॉलेजला जाते आणि मिस्टर देखील ऑफिसला जातात, त्याच्यामुळे असे टिफिन मी घेत असते. बघा, याची देखील क्वालिटी छान आहे. फक्त खालचा जो डब्बा आलेला आहे तो स्टीलचा आला नाही तर तो प्लास्टिकचा आलेला आहे, परंतु त्याच्या प्राईसच्या मानाने जसं आलं आहे तसं ते बरोबरच आहे, कारण की किंमत याची खरंच खूप कमी होती. तर बघा, हा देखील इमर्जन्सी आपण टिफिन देण्यासाठी वापरू शकतो. तर हा झाला. आता नेक्स्ट आहे, मी हा ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेला आहे. याची क्वालिटी खरंच खूप छान आहे, परंतु याची किंमत देखील जास्त आहे. सातशे त्र्याहत्तर सेवन सेवन्टी थ्री अशी याची प्राईज आहे, पण याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. तुम्हाला खोलून दाखवते. याचा कलरही खूप सुंदर आहे आणि खूप दणकट असा हा डब्बा आहे. त्याचा लुक जर बघाल तर खूप सुंदर आहे. हे बघा, आतला हा छोटा डब्बा पूर्ण स्टीलचं मटेरियल आहे आणि याच्यामध्ये एक स्पून देखील आलेला आहे. याप्रमाणे आपण टिफिन घेऊन ठेवले तर आपल्याला सकाळच्या वेळेस जास्त घाई उठत नाही. मी प्रत्येकाला तीन तीन चार चार असे टिफिन घेऊन ठेवलेले आहेत. शिवाय आपण घरामध्ये वाटण बनवतो, शेंगदाण्याचं कूट, वेगवेगळ्या चटण्या, त्याच्यामुळे मी सारखेच मला जे आवडतील ते टिफिन ऑर्डर करत असते. याचा कलर कॉम्बिनेशन आणि याची क्वालिटी खरंच खूप छान होती. हा टिफिन सगळ्यांनाच आवडलेला आहे. आता हा टिफिन मिस्टरांसाठी ऑर्डर केला होता, परंतु तो मुलीने घेऊन टाकलेला आहे. तर हा झाला. आता नेक्स्ट मी केक बनवते, त्याच्यासाठी स्क्रॅपर घेतलेला आहे. माझ्याकडे प्लास्टिकचं स्क्रॅपर होतं, परंतु त्याच्याने फिनिशिंग व्यवस्थित येत नव्हती, म्हणून हा स्क्रॅपर मी घेतलेला आहे. आता पुढे आपण आईस्क्रीम किंवा काही सेट करण्यासाठी ठेवतो बाऊलमध्ये, किंवा आपण पिझ्झाचं डो लावतो तर ते वरतून आपल्याला झाकल्यानंतर दिसत नाही, म्हणून असं ट्रान्सपरंट मी इथे रॅप पेपर घेतलेला आहे. हा तीस मीटर रॅप रॅप पेपर आलेला आहे. याची देखील क्वालिटी चांगली आहे. प्राईसच्या मानाने ह्या सगळ्याच वस्तू चांगल्या आलेल्या आहेत. हे देखील मला खूप आवडले. अजून मी त्याचा वापर केला नाही, परंतु रॅप करण्यासाठी आम्रखंड, श्रीखंड अशा वस्तू सेट करण्यासाठी त्याचा नक्कीच वापर होईल. आता पुढे आहे, इथे छोटीशी रिंग लाईट ऑर्डर केलेली आहे. बघा, ही देखील खूप छान आलेली आहे. बराच वेळेस लाईट जाते तर किचनमध्ये व्यवस्थित रेसिपी शूट करताना दिसत नाही किंवा मुलांना फोटो घ्यायचे असतील तर दिसत नाही. तर याला मागच्या साईडला एक बटन आहे आणि चार्जिंगची एक कॉड आलेली आहे. तर लाईटची क्वालिटी म्हणाल तर लो, हाय आणि व्हेरी हाय याप्रमाणे तीन लाईट इथे ग्लो होतात. हे बघा, एक, दोन, तीन आणि नंतर मग ते बंद होतं. हे बघा, आता नेक्स्ट इथे आपण बटर किंवा फॉईल पेपर म्हणून फूड रॅप करण्यासाठी बऱ्याच वेळेस आपण टिफिनमध्ये तळलेल्या वस्तू देतो, त्या रॅप करण्यासाठी मी इथे हा रॅप पेपर मागवलेला आहे. हा खरंच भरपूर आलेला आहे. मला आता जवळपास सहा महिने तरी हा नक्की पुरेल, कारण आपण सारखंच काही तळलेलं बनवत नाही. आणि बटर पेपर देखील घरामध्ये अवेलेबल आहेत. मला हे आवडले आणि याची प्राईस देखील कमी होती म्हणून मी हे घेतलेले आहेत.
बघा, हे भरपूर असे रॅप पेपर आलेले आहे. तर पंचवीस मीटरचा हा एक गठ्ठा आहे आणि त्याच्यावरती एक फ्री आहे, buy one get one free. खरंच हा देखील खूप छान आहे. हा देखील आपण आईस्क्रीमचे बाऊल किंवा फ्रीजमध्ये काही सेट करण्यासाठी ठेवतो तर त्याला वरतून कवर करू शकतो. बऱ्याच वेळेस आपण ॲल्युमिनियम फॉईल देखील लावतो, त्याच्याऐवजी असं लावू शकतो. तर नेक्स्ट आहे इथे कपकेकचा मी मोल्ड घेतलेला आहे. मी वाट्यांमध्ये किंवा जे पेपरचे बाऊल आहेत त्याच्यामध्येच केक कप केक बनवायचे. आता हा मोल्ड घेतलेला आहे, याची देखील क्वालिटी खूप छान आलेली आहे. मला खरंच हा खूप आवडलेला आहे. कलर देखील छान आहे आणि त्याचा लुक देखील छान आहे. तर पुढे मी इथे देवघरासाठी छोटे छोटे तीन पाट ऑर्डर केलेले आहेत. मागच्या वर्षी मी एकच पाट ऑर्डर केलं होतं, पण ते एकच होतं. मला असे छोटे छोटे देखील लागत होते देवघरामध्ये नैवेद्य ठेवण्यासाठी किंवा कळस ठेवण्यासाठी यांचा वापर होतो, म्हणून ते तीन घेतलेले आहेत. खरंच खूप छान आहेत. नेक्स्ट आहे इथे मी चॉपर घेतलेला आहे. माझ्याकडे हा असा चॉपर नव्हता, वेगळा प्लास्टिकचा सॉरी फायबरचा होता, म्हणून हा घेतलेला आहे. याची क्वालिटी खूप छान आहे. तुम्ही माझे व्हिडिओ शॉर्ट बघत असाल तर त्याच्यामध्ये आता तुम्हाला हा चॉपर दिसत असेल. याला मी रोज आंबा कांदा कापला की लगेच धुवून ठेवत असते. मला हा चॉपर खूप आवडलेला आहे, खरंच क्वालिटी त्याची छान आहे. तर मुलासाठी इथे हँड ग्रिपर घेतलेला आहे. याची देखील क्वालिटी खूप छान आहे. याला ॲडजस्ट करण्याचं बटन आहे. तुम्हाला कितपर्यंत ग्रीप मारायचे आहे, तुम्हाला खूप टाईट मारायचं आहे किंवा थोडंसं स्लो सोडायचं असेल तर इथे याला ॲडजस्टचं बटन आहे. तिथे नंबर देखील त्याचे ग्लो होतात. खरंच हा ग्रिपर खूप छान आहे. जी मुलं ज्यांना मसल्स बनवायचे आहेत किंवा कुणी आजारी पेशंट असेल, पॅरालिसिस झालेलं की त्यांचे हातची मु हाताची मुवमेंट होत नाही, त्यांच्यासाठी हा हँड ग्रिपर खूप छान आहे. एक्सरसाइज देखील हाताची त्याच्याने होऊ शकते, म्हणून तो इथे ऑर्डर केलेला आहे. तर नेक्स्ट तर हे आहेत स्पॅच्युला. माझ्याकडे पहिला स्पॅच्युला होता, परंतु तो गरम दुधामध्ये घातला आणि वाकडा झाला, म्हणून मला घ्यायचेच होते. परंतु मुलाने हे स्पॅच्युले मला मदर्स डेला गिफ्ट केले, परंतु ते मदर्स डेला न येता थोडेसे लेट आले. बघा, यांची क्वालिटी खूप छान आहे. मी सगळ्यांचे रेटचे पुढे स्क्रीनशॉट दिलेले आहेत. आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना परवडतील असे सगळ्या वस्तू मी ऑर्डर केलेल्या आहेत. बऱ्याच जणांना पैशांचा प्रॉब्लेम असतो, परंतु घेण्याची खूप आवड असते, तर त्याच्यामुळे तुम्ही या वस्तू बघू शकता, घेऊ शकता आणि वेगवेगळ्या ॲपवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. एकच वस्तूची किंमत वेगवेगळ्या ॲपवरती कमी जास्त असते, त्याच्यामुळे व्यवस्थित चेक करायचं, खात्री करायची, रिव्ह्यू बघायचे आणि नंतरच वस्तू ऑर्डर करायची. तर या वस्तू मी ऑर्डर केलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या तर तुम्ही देखील ऑर्डर करा. मला किचनसाठी लागणाऱ्या वस्तू मी ऑर्डर केलेल्या आहेत, तुम्ही वेगळ्याही ऑर्डर करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.